राज्यभरामध्ये सध्या उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्रित येण्याबाबत चर्चा सुरू असतानाच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री ramdas aathvale यांनी आंबेडकरी नेते एकत्रित येण्याची भूमिका मांडली आहे. मंत्री ramdas aathvale म्हणाले की ठाकरे एकत्र येतील तेव्हा येतील, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आंबेडकरी पक्षाचे एकत्र येणे आवश्यक आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी सकारात्मक पुढाकार घ्यावा असे आवाहन आठवले यांनी केले आहे. ते एका मुलाखतीमध्ये बोलत होते. देशामध्ये केवळ दोनच पक्ष असावेत अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका होती. मात्र आंबेडकरी पक्ष जास्त वेळ एकत्रित राहू शकले नाहीत. आर पी आयमध्ये देखील फूट पडली व बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण होऊ शकले नाही. मात्र आता आंबेडकरी ऐक्यासाठी आम्ही सकारात्मक आहोत. prakash Ambedkar यांनी नेतृत्व स्वीकारले तर सर्व आंबेडकरी पक्ष एकत्रित येऊ शकतात. माझा त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. मात्र आंबेडकरांकडून अद्याप हवी तशी साथ मिळाली नाही. स्वबळावरच लढण्याची त्यांची भूमिका आहे. त्यांनी खरे तर बाबासाहेबांच्या विचारातून समोर आलेला पक्ष चालवला पाहिजे. पुढे ramdas aathvale म्हणाले की उद्धव ठाकरे व राज ठाकरे सोबत यावे अशी माझी देखील इच्छा आहे. ते सोबत आले तर महाविकास आघाडीत निश्चित फूट पडेल. महाविकास आघाडी कधी राज ठाकरे यांना सोबत घेणार नाही, त्याचा फटका मविआला बसेल. मात्र कुणी एकत्र आले तरी महायुतीवर कुठलाही परिणाम होणार नाही. तसेच बोधगयेसाठी पंतप्रधानांना भेटणार. बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात दिले पाहिजे. त्यासाठी महाबोधी टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा. या मागणीसाठी व्यापक आंदोलन सुरू आहे. याचा तोडगा निघावा यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. आम्हाला मतदारसंघ तयार करता आले नाहीत. मी ज्यांच्यासोबत जातो त्यांना सत्ता मिळते व मला देखील त्यामुळे सत्तेत राहता येते. माझा स्वभाव prakash Ambedkar यांच्यासारखा नसल्यामुळे अनेकदा हक्काच्या गोष्टी देखील आम्ही मिळवू शकत नाही. राजकीयदृष्ट्या पक्षाला हवी तशी मजबूती मिळेल नाही, कारण मताच्या राजकारणाचा प्रभाव दाखवू शकलो नाही. पक्षाचे समर्पित कार्यकर्ते असले तरी आम्हाला तगडे मतदारसंघ तयार करता आले नाही, अशी खंत ramdas aathvale यांनी बोलून दाखवली.